नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मटकीची अशी एकदम मस्त झणझणीत अशी मिसळ घेऊन आलेली आहे मालवणी पद्धतीमध्ये. तर ही रेसिपी मी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी ही जी मटकी घेतलेली आहे ती मी चांगली भिजवून चांगली धुवून वगैरे घेतलेली आहे. पण ही मटकी मी घरातच मोड आणलेली आहेत व्यवस्थित, मी बाहेरून काही विकत आणलेले नाहीत. चांगली अशी मी एक दिवस भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी याला मोड आणून घेतले, म्हणजे 2 दिवस मी तसेच ठेवले होते मोड आणायला, म्हणून त्यातला मोड खूप चांगले आलेले आहेत. तर आता ह्याचं मी वाटण तुम्हाला दाखवते. तर 2 कांदे घेतले, एक ओल्या नारळाची कवड घेतली होती अर्धी, एक टोमॅटो, 7, 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक आलं घेतलं तुकडा, एक मिरची घेतली आणि कोथिंबीर. तर हे सगळं बाकीचं आहे ना ते आगीवर मी सगळं भाजून घेतलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तव्यावर पण भाजू शकता, पण हे जे आगीवर भाजून केल्यामुळे ना ह्याला मिसळीला खूप अजूनच वेगळी टेस्ट येते. तर तुम्ही या पद्धतीत ही मिसळ नक्की करा. तर आता हे सगळं असं मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी मी कुकरला मटकी शिजवून घेते. तर कुकरला मी 2 शिट्या देऊन शिजवून घेते. तर आता कुकरला लावल्यामुळे ही कशी मिसळ पण झटपट पण होते आणि मटकी चांगली शिजली पण जाते आणि गॅसचाही वापर जरा आपला कमीच होतो, त्याच्यामुळे ही झटपट अशी ही मिसळ आहे. तर आता मी ही चांगली शिजवून घेतलेली आहे. तर आता बघा मस्त अशी झालेली आहे. तर आता मी काय करणार आहे, ह्यातली थोडीशी जी मटकी आहे ना ती मी थोडीशी साईडला काढून ठेवणार आहे. तर साईडला काढून ठेवण्याचं कारण आहे की ही मटकी ना आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे अशी, म्हणजे भरभरीत अशी वाटून घ्यायची, कारण ना ह्याला मिसळीला टेस्ट खूप छान येते. अशी मटकी वाटून घेतली, थोडीशीच वाटायची आहे, 1-2 चमचे, जास्त वाटायची नाही आहे, पण थोडीशी वाटून ह्या मिसळीमध्ये घालायची, तर खूप छान टेस्ट लागते. तर आता मटकी चांगली शिजवून घेतली. आता मी ह्याच्यामध्ये आता गॅसवर मी एक कढई ठेवते, चांगली गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं आहे. आता जिरं घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 4-5 लसूण आहेत ते मी बारीक चिरून घेतले, किंवा तुम्ही ठेचून पण घेऊ शकता. थोडेसे कढीपत्ता घेतलेत आणि थोडंसं एकदा परतून घ्यायचं आहे एकदा. आता मगाशी जे मी वाटण केलं होतं ना ते घालायचे, थोडंसं आधी हळद घालायची आहे अर्धा चमचा, आणि हे वाटण घालायचं आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं खोबरं वगैरे सगळं, तर ह्याचं वाटण घालून घ्यायचं. तर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मटकी ठेवली होती मी साईडला, ती घालून वाटून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घातलं आहे आणि 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. तर मालवणी मसाल्यामध्ये सगळं गरम मसाला असतो, तर एक्स्ट्रा असं काही घालायची गरज नाही, खूप छान टेस्ट असते मालवणी मसाल्याच्या. तर त्याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे, मीठ वाटलं तर तुम्ही नंतर परत चव बघून घालू शकता. तर आता हे तेल सुटेपर्यंत जरा व्यवस्थित हे वाटण परतून घ्यायचं आहे.
तर आता हे चांगलं आता मी वाटण परतून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी जी मटकी मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे ती मी घालते. तर अशी ही खरबरीत अशी मटकी वाटून घेतली. बघा जराशीच मी वाटलेली आहे. तर ही चांगली आता व्यवस्थित एकदा थोडीशी 1 मिनटं परतून घ्यायची आहे, जास्त परतायची नाही आहे. आणि परतून झाल्यानंतर याच्यामध्ये जी बाकीची जी मटकी ठेवली होती मी ती घालायची आहे अख्खीवाली. आणि ही चांगली एकदा 2 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला किती पातळ पाहिजे ही मिसळ त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालायचं आहे. तर आता ही चांगली तर जरा बघा उकळी आलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालते. तर हे कोमट पाणी घालायचं आहे. तर हे पाणी घालून मी चांगलं आता ह्याला उकळी देणार आहे. तर ह्याला आधी उकळी द्यायच्या आधी थोडी चव बघायची, जर मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही परत हे थोडंसं मीठ ॲड करू शकता याच्यामध्ये. आता बघा छानपैकी अशी ह्याला उकळी आलेली आहे. तर ह्याला 5 मिनटं चांगली अशी उकळी येऊन द्यायची बारीक गॅसवर. आणि मग वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर बघा, तर मी जास्त अशी पातळ केलेली नाही आहे, मीडियम केलेली आहे. तर तुम्ही ह्याच्यापेक्षाही पातळ करू शकता. बघा दिसायला खूप सुंदर आहे आणि मस्त असा कलरसुद्धा सुंदर आलेला आहे आणि खायला तर खूप अप्रतिम आहे. अशी पण तुम्ही चमच्याने पण ही मिसळ खाऊ शकता, खूप छान टेस्ट लागते.
तर कशी वाटली ही मालवणी पद्धतीतली मिसळ? आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनल
सबस्क्राईब करा. धन्यवाद.